गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर मूर्ती तयार करण्याचे काम अंतिम टप्प्यात. राज्यासह मध्य प्रदेश, गुजरात आणि राजस्थान येथून नंदुरबारच्या गणेशमूर्तींना मागणी. यावर्षी मूर्त्यांच्या किंमतीत 25 ते 30 टक्क्याने वाढ. गणेशोत्सव अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपले आहे. त्यामुळे गणेशोत्सवाकरिता मूर्ती घडविण्याचे काम कारागिरांकडून युद्धपातळीवर सुरू आहे. यंदा जवळपास 30 हजाराच्या वर लहान, मोठ्या मूर्ती आकारास येत आहेत. गेल्या वर्षापेक्षा या वर्षीही गणपतींचे मूर्तींची संख्या जास्त असून उलाढाल देखील अधिक होणार आहे. मूर्ती घडविण्यासाठी शेकडो हात रात्रदिवस राबत आहेत. येत्या 7 सप्टेंबरपासून गणेशोत्सवाला सुरुवात होत आहे. त्यामुळे येथील मूर्ती कारखान्यांमध्ये कामाला वेग आला आहे. 6 इंच पासून तर 22 फुटापर्यंत मूर्त्या कारखानामध्ये तयार होत आहेत. यंदा मूर्त्यांच्या किमतीत 25 ते 30% वाढ झाली असून 5 हजारापासून 1.5 लाखापर्यंत मूर्ती विक्रीसाठी उपलब्ध आहे. नंदुरबार जिल्ह्यातील गणेश मूर्त्यांना महाराष्ट्र राज्यभरात मोठ्या प्रमाणात मागणी असून गुजरात, मध्य प्रदेश यासह राजस्थान राज्यात सर्वात जास्त मागणी आहे. नंदुरबार जिल्हा हा मध्य प्रदेश आणि गुजरात राज्याच्या सीमावर्ती भागात असल्याने या भागातून गणेश मूर्त्यांना मोठ्या प्रमाणात मागणी आहे. यावर्षी गणेश मूर्तीचा उत्सव धुमधडाक्यात साजरा होणार असून यावर्षी सोशल मीडियावर पाहून मूर्ती बुक केली जात असून महिन्याभरापूर्वीपासूनच गणेश मूर्ती बुकिंग करण्यात येत असल्याचे मूर्तिकार नारायण वाघ यांनी सांगितले आहे. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.